नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? माझ्या एका छानशा नवीन व्लॉगमध्ये मी तुम्हा सर्वांचं अतिशय मनापासून स्वागत करते. मंडळी, दिवसाच्या सुरुवातीला आपल्याला कोणालाच माहीत नसतं की पुढे काय काय होणार आहे, नुकसान होणार आहे का चांगलं काही होणार आहे. तसंच माझ्यासोबत पण झालं. तर माझ्यासोबत काय झालं हे तर मी तुम्हाला पुढे सांगेलच, पण तोपर्यंत चला म्हटलं दिवसाची सुरुवात करूया तुमच्यासोबत. तर उठल्या उठल्या सगळ्यात आधी अंघोळ करून घेतली आणि चेहरा कोरडा होण्याच्या आताच पटापट क्रीम वगैरे लावून घेतली. तर मी जास्त काय करायला जात नाही स्किन केअर वगैरे, माझं नेहमीचं असतं पॉन्ड्स क्रीम आणि पॉन्ड्सची पावडर, याशिवाय काहीही नसतं. आणि थोडीशी फेंट अशी लिपस्टिक असते, नेहमी असते. तर अशीच नॉर्मली तयारी करून घेते मी. आणि मंडळी, माझा चेहरा जसा दिसतोय तसाच आहे. माझ्या कोणत्या चेहऱ्यावर पुरळ वगैरे असे कधीच आले नाही. टचवूड परत क येऊ पण नाही कधी, कारण माझ्या मम्मीला पण तसं काही कधी नव्हतं, सो मला पण नाही तसं काही. तर मी आवरतच होते तेवढ्यात मला माझ्या फ्रेंडचा कॉल आला. तिच्याशी बोलता बोलता मग माझा बराचसा वेळ निघून जातो आणि पटापट कामं पण होता माझे. हे मी तिलाही सांगते की जेव्हाही मला तुझा कॉल येतो ना तेव्हा माझी खरंच खूप फास्ट कामं होता असं, कारण माझा स्वयंपाक वगैरे काहीच झाला नव्हता आणि तिच्याशी बोलता बोलता माझी सगळी कामं कधी आवरली गेली हे मला कळलं नाही. एकीकडे ना मी गवारच्या शेंगा शिजत गा ठेवल्या, थोड्या वेळ उकळून घेतल्या, कारण डायरेक्ट टाकल्या ना तर त्या मग शिजत नाही, डायरेक्ट भाजीला फोडणी दिली तर. आणि दुसऱ्या बाजूला पीठ मळून घेऊ म्हटलं, कारण मला यांना पण टिफिन वगैरे द्यायचा होता. तर मंडळी, पीठ मळताना कधी पण काय करायचं ना, ज्या पण भांड्यात तुम्ही पीठ मळत असाल ना त्या भांड्याला थोडंसं तेल, त्यात थोडंसं पाणी, मीठ टाकून आणि चारी बाजूंनी त्याला लावून घ्यायचं आणि नंतर वरून पीठ वगैरे घ्यायचं. आणि मी तुम्हाला सांगते, तुम्ही तसं पीठ मळून बघा, तुम्हाला अक्षरशः असं वाटेल की हे भांडं धु धुवून टाकलं आहे तुम्ही, म्हणजे पिठाचा असा तुकडासुद्धा तुम्हाला कुठे दिसणार नाही. आणि ही खरंच चांगली पद्धत आहे नखाने खरडत बसण्यापेक्षा. तर आता दुसऱ्या बाजूला मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल घातलं, जिरं घातलं, थोडासा लसूण घातला आणि लसूण लालसर होईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहोत. तर टिफिनसाठी ही एकदम छान अशी भाजी आहे, तुम्ही नक्की करून बघा, खायला पण अतिशय छान लागते. ज्यांना गवार आवडत नाही ते सुद्धा आनंदाने खातील अशी छान अशी लागते ही भाजी. तर कांदे टाकले आहेत आपण आणि ते व्यवस्थित लाल करायचे आहे. त्यामध्ये थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं टाकायचं आणि मस्त तांबूस असा कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपण थोडीशी हळद घालणार आहोत त्याच्यामध्ये. आणि जर तुम तुम्ही जो पण लाल मसाला खात असाल, तिखट मसाला खात असाल, म्हणजे काळा मसाला वगैरे, तुम्ही जे तिखट वापरत असाल ते टाकायचं आहे तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग. आणि व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही या भाजीत बटाटे पण घालू शकता, माझ्याकडे अवेलेबल नव्हते. बटाटे टाकून पण या या दोघं भाजींचं म्हणजे गवार आणि बटाट्याचं कॉम्बिनेशन अगदी मस्त लागतं. मोठ्या मोठ्या फोडी करायच्या फक्त.
तर आता गवार टाकून झालं की मी त्या गवारचंच उकळलेलं पाणी थोडंसं त्याच्यात टाकणार आहे, थोडीशी भाजी शिजण्यासाठी. आणि त्यानंतर मीठ वगैरे टाकायचं आणि मग आपल्याला ही भाजी जी आहे थोडीशी चाळून वगैरे आणि हिला झाकून ठेवून द्यायचं आहे. अतिशय मंद आचवर ठेवा तुम्ही, कारण मग जळण्याची शक्यता राहील, कारण आपण जास्त पाणी टाकलेलं नाही आहे, त्यामुळे पटकन लागू शकते. तर लगेच काढून घेतली मी आणि आपले शेंगदाण्याचं जे कूट असतं, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट, ते त्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर परत मग आपण छानशा अशा प्रकारे भाजी उलटपुलट करून घ्यायची आहे. छान मस्त खरपूस होऊ द्यायची, तुम्हाला जशी आवडत असेल तशी करून घ्या. थोडीशी कडक झाली ना तर चपातीसोबत अतिशय छान लागते. तर ही बघा आपली अतिशय सुंदर दिसणारी अशी टेम्पटिंग अशी गवारची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की अशी भाजी करून बघा. तुम्हाला जेव्हाही स्वयंपाक करायचा असतो ना त्यावेळी कधीच पहिले भाजी टाकायची नसते म्हणजे, आणि नंतर मग पोळींचं पीठ मळायचं नसतं, कारण मग काय होतं ना, पोळ्या खूप अशा रट होतात, अशा कडक होतात त्या जास्त वेळ ठेवल्यानंतर. काय करायचं, कधी पण पूर्ण स्वयंपाक म्हणजे काय नियोजन लावायचं आहे त्याआधी तुम्ही पीठ मळून ठेवून द्या आणि त्यानंतर विचार करा हवं तर तुम्हाला काय भाजी करायची आहे. तोपर्यंत पीठ छानसं मुरतं आणि नंतर मग ज्या पोळ्या लागतात ना त्या अतिशय अशा मऊ लुसलुशीत लागतात आणि दिवसभर पोळ्या मऊसुद्धा राहतात त्याच्यामुळे. माझं ना नवं नवं लग्न झालं ना तर मी काय करायची की पोळींचं काम ना मला खूप जास्त मोठं वाटायचं. मग मी ना पोळ्या पोळ्यांचं पीठ मळून घ्यायची आणि लगेच पोळ्या करून टाकायची. तर माझी सासूबाई मला नेहमी म्हणायच्या की अगं थोडा वेळ बाजूला ठेवत जाय, तोपर्यंत तुला काय भाजी करून घे, थोडंसं पीठ मुरू देत जाय. आणि तेवढं होतं की माझी सासूबाई जेव्हा पोळ्या करायच्या ना तर त्या खूप छान लागायच्या मला. त्या टिफिनला पण जर कधी पोळ्या द्यायच्या ना तर अशा म्हणजे लेयर्स कशा असतात, चार ते पाच असे लेयर्स निघायच्या त्याच्या, अशा पोळ्या असायच्या. तर मग मला कळायचं नाही की या कसं काय अशा पोळ्या बनवत असतील वगैरे. मग मी बघितलं ते दोन तीन वेळा त्यांना, तर त्यांना तासभरसुद्धा पीठ मळून असं बाजूला ठेवून देतात. त्याच्यामुळे पोळी पोळी अतिशय अशी मऊ मऊ होते आणि ती खायलासुद्धा अशी छान लागते. म्हणजे जुने लोकं म्हणतात ना की ओठाने तुटली पाहिजे पोळी, अति म्हणजे अगदी तशीच होते. तर काही गोष्टी असतात ज्या आपण अनुभवातूनच शिकतो किंवा कोणी आपल्याला सांगतं शिकवतो तेव्हाच शिकतो. कारण लग्नाच्या आधी काही मला अशा खूप अशा नरम पोळ्या नाही यायच्या, खूप असा जेमतेमच यायच्या पोळ्या मला. भाज्या वगैरे सगळं छान करायची मी, पण मला भाकरी आणि चपाती अशी मऊ अजिबात यायची नाही. तर शेवटी अनुभवाचा विषय असतो आणि रोजच्या दिनचर्येचा विषय असतो, त्यामुळे आता जमतात सगळ्या गोष्टी. तर स्वयंपाक वगैरे तर माझा झाला होता, म्हटलं थोडंसं पाणी पिऊन घ्यावं. आणि पावसाचं वातावरण होतं, म्हणजे त्या दिवशी तर पाऊस पडलाच ऑब्व्हियसली, तुम्ही पुढे बघालच. पण मग त्याच्या आधी इतकं गरम होत होतं ना, अजिबात वारं पण सुटलेलं नव्हतं आणि केसांमध्ये पण असं खूप मला असं हे होत होतं, गरम होतं ना तर खूप कसं तरी होतं. मग मी थोडा वेळ पंखा लावला आणि केस मोकळे केले. केस तर माझे खूप जास्त खराब झालेले आहे, कंटिन्यू केस गळतात.
तर काही नाही, आवरून जरा वेळ फक्त बसली आणि बाहेर पाहिलं तर पाऊस सुरू झाला होता, जसं की मी बोललीच, कारण गरमच इतकं होत होतं, त्यामुळे बरं झालं म्हटलं आला. आणि मला तर आनंद होतो पाऊस आला की की मग काय होतं ना, जी धूळ असते ना पूर्ण रस्त्यावरची, ती खाली बसते आणि मग घरात धूळ येत नाही. मग त्या गो तेवढ्या गोष्टीचा मला खरंच आनंद होतो. आणि मला खिडकीच्या बाहेरून असं बघतच राहावंसं वाटतं, कारण कोण कामाला जात राहतं, कोण काय करतं, कोण काय करतं, तर ते बघायचं फक्त आणि छान वाटतं ते खरंच बघत राहायला, आणि खास करून जेव्हा पाऊस चालू असतो तेव्हा. तर त्याच्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी मी व्लॉग सुरू केला. संध्याकाळची दिवाबत्ती करूया म्हटलं तर फ्रेश झाले सगळ्यात अगोदर आणि मग आसन वगैरे टाकून बसले. सायंकाळची जी पण दिवाबत्ती जी असते ती मी करते किंवा जर ते लवकर आले तर ते करतात, पण सकाळची देवपूजा तेच करून घेतात आणि जर त्यांना कधी नाहीच जमलं तर ते मला सांगतात. तर असं आमच्या दोघांपैकी कोणीही करून घेतं देवपूजा. तर मंडळी, एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायला आवडेल. बरेचसे लोक देवासमोर अगरबत्ती लावतात, जे की अतिशय चुकीचं आहे. आपल्या हिंदू धर्मात बांबू जाळायला मनाई आहे. एकचदा जाळली जाते फक्त, जेव्हा आपला अग्निदहन होतं त्याचवेळी. आपल्या धर्मात धूपबत्ती असं सांगितलं गेलं आहे, अगरबत्ती वगैरे हे चालत नाही, कारण बांबूला विष्णूचा अवतार मानलं जातं. त्यामुळे आपण तरी म्हणजे आपल्याने होत असेल तेवढं पाळलं पाहिजे आणि अगरबत्ती कृपया जाळू नका, त्याऐवजी धूप वगैरे जाळा तुम्ही. तर मंडळी, मला माहिती होती तेवढं तर मी तुम्हाला सांगितलं. जर माझं काही चुकलं असेल तर तुम्ही मला क्लिअर करू शकता. मला आवडेल जाणून घ्यायला काही नवीन गोष्ट. तर माझी दिवाबत्ती झाली होती आणि तेवढ्यात मग हे जॉबवरून आले आणि मग यांना मी चहा करायला घेतला. तर मी या गुळाच्या चहाची पूर्ण रेसिपी तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओमध्ये पण टाकलेली होती. आणि मी मेन म्हणजे आता गुळाचा चहा यासाठी करते की तो घट्ट असतो. आमच्या घरात जास्त करून गाईचं दूध असतं, कारण आमच्या मळ्यामध्ये गायच आहे, त्यामुळे गाईचं दूध असतं. आणि आणि मग गाईच्या दुधाने ना तलप होत नाही अजिबात, कारण खूप पातळ असतं ना ते दूध आणि दूध पण थोडं कमीच होतं. तर मग त्याच्याचमुळे मी गुळाचा चहा करू म्हटलं, कारण तो घट्ट लागतो. गाईचं जरी दूध असलं ना तरी खूप छान लागते त्याची टेस्ट. तर फक्त वरून टाकायचं, कारण मग मला माहीत नाही हा गुळ नेमका चहाचाच आहे का कशाचा, त्याच्यामुळे मी काही दूध वगैरे एकत्र उकळवून घेतलं नाही. आणि मस्तपैकी मग बसून आम्ही चहा वगैरे एन्जॉय केला. पण पुढे असं वाढून ठेवलं होतं हे मला माहिती नाही. मंडळी, शूटिंग वगैरे केली, दुसऱ्या दिवशी एडिटिंगला फोन हातात घेऊ म्हटलं तर बघितलं तर माझ्या पूर्ण लाईनिंग्स आल्या होत्या डिस्प्लेला आणि मला फुल टेन्शन की आता काय करू बुवा असं. आणि कसं असतं, आपण मिडल क्लास फॅमिलीतून बिलॉंग करतो, आपल्या प्रत्येक गोष्टीमागे नियोजन असतं, प्रत्येक खर्चामागे नियोजन असतं. आणि जेव्हा ह्या अशा गोष्टी होतात ना त्यावेळी खरंच हार्टब्रेक व्हायला होतं, पण काहीच करू शकत नाही. फोन पण तसाच ठेवू शकत नाही, कारण सगळी कामं त्याच्यावर असतात, प्लस कॉलिंग वगैरे असते. काही अर्जंट काम असतं त्यावेळी फोन लागतोच, म्हणून तो बनवणं पण महत्त्वाचं होतं.
तर मंडळी, होप सो तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.